सध्या मुंबई आणि आजूबाजूच्या संपूर्ण परिसरात मराठा आंदोलक हे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे मुंबईतील आझाद मैदान परिसरावर मनोज जळांगे पाटील यांचं उपोषण हे सुरू आहे आज या उपोषणाचा चौथा दिवस मराठा समाज बांधव आपल्या आंदोलनावर ठाम आहेत जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत तो आम्ही मागे हटणार नाहीत असे मराठा आंदोलक त्यांचे वक्तव्य करत आहेत तसेच मनोज चरांके पाटील यांच्या तब्येतीला जर काही झालं तर त्याला सरकार जबाबदार असेल असं देखील मराठा आंदोलक सध्या म्हणत आहेत सीएसएमटी स्टेशन तसेच इतरही काही स्टेशनवर मराठा आंदोलक मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत नेमकं आंदोलक काय म्हणतात हे देखील जाणून घेऊया एक तर सगळे हो सोयरे किंवा हैदराबाद गॅजेट सातारा गॅजेट बॉम्बे गॅजेट या सरकारने ताबडतोब मागण्या आमच्या पूर्ण कराव्या जसं की मागच्या वेळेस शिंदे समिती स्थापन केली शिंदे समिती स्थापन करताना की शिंदे समितीचं का हो ते काम काय होत की आम्हाला मागासवर्गीय सिद्ध करणं आणि शिंदे समितीने त्यांचं त्यांचं काम केलेलं आहे त्यांनी आम्हाला मराठा समाजांना मागास सिद्ध केलेलं आहे त्यांनी सत्तावन्न लाख नोंदीचा सुद्धा शोध घेतला सत्तावन्न लाख नोंदीचा शोध घेऊन त्या नोंदीच्या आधाराने पण आम्ही कुंड्यामध्ये जाऊ शकतो सरसकट मराठा आणि गॅजेट हैदराबाद झालं सातारा गॅजेट झालं बॉम्बे झालं याच्या याच्या आधाराने सुद्धा आम्ही ओबीसी मध्ये जाऊ शकतो पण आता राहिला सरकारचा निर्णय सरकार हा निर्णय घेत नाहीये सरकारकडे राहिलाय समितीचं काम संपलंय पण सरकारला सगळे प्रूफ प्रूफ झाले तरी बी सरकार दुसऱ्या जातीच्या न मागता काही मला वाटतं काल एकोणतीसी एकोणतीस जाती ऍड केल्या त्यांची मागणी सुद्धा नाही तरी पण मराठा समाज इतका टोकाला टेकलाय तरी त्यांचे आणि ते ऍड करायला तयार नाहीत आमचे सगळे प्रूफ आहेत सापडलेले आहेत तरी ते ऍड करायला काय तयार नाही आरक्षण टिकतच नाही मॅडम म्हणून आम्ही जे हक्काच आमचं आहे तुम्ही उगाच जसं पाटील आमचे म्हणतात आमची सात बारा आमच्या नावावर आमच्या हक्काचं सोडलं तर तुम्ही दुसरं म्हणाले तात्पुरता हे घ्या मग दिशाभूल काहीतरी करायची मागच्या वेळेस तुमचं फक्त आता आरोप पाहिलं तर आरोप तर प्रत्येक सरकारवर कारण इथं मराठा समाजाची बाजू कुणीच मांडलेली नाही चांगली पण विषय काय झाला आता आता सरकार फडणवीस वाटत असेल की मी एक म्हणजे ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून मला टार्गेट होत असेल असं अशातलं का नाही तुमची तुम्ही त्या खुर्चे तुम्ही त्या पदार आहात म्हणून तुम्हाला बोलत असते तुम्ही दुसरं कोणी जर असतं त्यांचं सरकार असतं आम्ही त्यांना बोललो असतो याच्याला असं काही वेगळं काही नाही तुमचं नाव माझं नाव गजानन कराडे कराळे हिंगोली जिल्हा आहे हे पूर्ण करावं सरकारने आणि जर लवकर लवकर पूर्ण नाही केलं तर आम्हाला पुढील पाऊल उतरण्याचा वेळा येऊन देऊ नये आमच्या सरकारला विनंती आज आमचा माणूस उपोषण करतोय आज पाणी पण बंद आहे त्याच सरकारने जागा आणि कुठेतरी आम्हाला आरक्षण द्यावं सगळ्या स्वराज्य अहमदबाजी करून आम्हाला जी आर काढून वापस पाडावे आम्हाला सरकारची विनंती आणि जर सरकारने असं नाही केलं तर मराठे कुठल्याही डोक्यात जाऊ शकतात आज तुम्ही प्रोजेक्ट ठिकाण बघितलंय मुंबईच्या कानाकापड्यात मराठा पाहतलेला आहे जर सरकार जागा नाही झालं तर पूर्ण मुंबई जाम करायची ताकद मराठ्यामध्ये आम्ही कोणालाही त्रास देणार नाहीत आम्ही मराठा मुंबईमध्ये शांततेच्या पद्धतीने आंदोलन करतो कोणालाही गालबोट लागणार नाही कोणाला एक आमचा एक टक्काही त्रास नाही कोणालाच उलट आम्हाला लोक जाणून त्रास करतात किंवा टार्गेट करतात मराठा समाजाला आणि आमच्यामध्ये काही भाग्य रुमाला घालून दुसरे कंटक याच्यामध्ये सामील झालेत हे पण सरकारने थोडीशी जाण ठेवले पाहिजे आरक्षण जर भेटलं तर मुंबई सोडणार नाहीत आणि आमच्या गाड्या आमच्या माता मावल्या आणि सुद्धा गावाकडून इकडे येऊ आम्ही जर असं तुम्ही आरक्षण नाही दिलं तुम्हाला एक दिवस मुंबई प्रत्येक रोडवर मराठा समज पाठला दिसत माझं नाव गोविंद मगर मी बीड जिल्ह्या मधून आलोय मराठा मी आंदोलन करतो अशी मागणी आमची आम्हाला दोन दिवसाच्या आतमध्ये आरक्षण लागत पाटलांची जर पाटलाच्या तब्येतीला जर काय म्हणजे जीवाला जर काही हानी झाली तर सरकारला ना सुट्टी नाही आणि जे आतमधले पिलावळ आहेत का त्यांना अशापात सुट्टी दिली जाणार नाही एक मराठा एक मराठा कृष्णा शिंदे पाटील आज आमचे नेते मराठा योद्धा संघर्ष पाटील यांची जी मागणी आहे की मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे जे गेल्या दोन वर्षापासून आंदोलन जे चालू आहे ते सरकारने गेल्या वर्षी पण आमचा मोर्चा मुंबई मध्ये आला होता पण माननीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांनी शिवछत्रपतींची खोटी शपथ घेऊन आम्हाला फसवाजी आर काढला आणि आज आम्हाला यावर्षी सुद्धा मुंबईला येण्याची पाळी ही मुख्यमंत्री आपल्या शिंदे साहेबांनी आणली आणि आज माननीय श्री मुख्यमंत्री फडणवीसांना माझी एकच मान्य आहे की मागणी आहे की मुंबईकरांना आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे काही द्यायचा नाही सरकारना एवढं लक्षात घ्यावं जोपर्यंत मागणी होत नाही तोपर्यंत मराठा एक इंचभरी माग हटणार नाही हे तुम्ही लक्षात द्यावं आणि आज म्हणून दादा जरांगे पाटलांनी पाणी सोडून दिलेला आहे त्यामुळे जर पाटलांच्या तब्येतीला जर काय बरे वैता याला पूर्णपणे सरकारची पिलावळ आणि सरकार जबाबदारी राहील याची दक्षता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना मुंबईला याच्यासाठी आलो मी कुणी कुणबी मराठा आहे पण माझ्या भावांना राहिलेल्याला यांनाही आरक्षण भेटावं यासाठी मी मुंबई मध्ये आलेलो आहे आणि सरकारनं दोन हजार चौदा पासून आम्हाला दोन न फसवा आरक्षण दिलेलं आहे यादा सोळा टक्के दिलं ते टिकलं नाही एकदा दहा टक्के दिलं ते पण टिकलं नाही आता आमची एकच मागणी आहे सगळे सोयरे त्यांना हैदराबाद घ्यायचे मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही मुंबई जाम करू मराठ्याचा इतिहास माहिती आहे सगळ्यांनाच नाना झिरपे मी तर एकच आहे फक्त मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं या अगोदरची मराठीची फसवणूक झाली ती या पुढे होऊ नये हीच आमची मागणी आहे आम्हाला सरसकट उपेक्षित राहिला समाज कायम त्याला इतर समाजापेक्षा वेगळं समजून परंतु मराठा समाज सुद्धा मागासलेला आहे तो बऱ्यापैकी समाज हा शेतकरी कष्टकरी आहे तरी तो उपेक्षित आहे शेतीच्या ह्याच्यातून त्याची कधीही सुधारणा झालेली नाही म्हणून आज स्पर्धेच्या युगात बघताना मार्क जादा लागते आम्हाला पैसे जादा भरावे लागतात त्याची खंत प्रत्येकाच्या मनात चलते म्हणून आज प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाची मागणी की आम्हाला आरक्षण मिळावं हो। आता एवढी गर्दी आल्यानंतर त्रास होणार आहे त्याच्याबद्दल आम्ही मुंबईकरांची सर्व मार्गी माफी मागतो आमचा त्यांना त्रास द्यायचा अजिबात उद्देश नाही आम्ही फक्त सरकारच्या विरोधात इथं आंदोलन करतोय मुंबईकरांच्या विरोधात अजिबात नाही मी रंजित जाधव पंढरपूर बहाने गावचा सरपंच